नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण आणि त्यासह तुमच्यासाठी माहिती. तर आपण आज एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. सर्वांना माहीत असेल की आज एक दुःखद घटना घडली. तर pandharisheth फडके हे बैलगाडा शर्यतीमधलं सर्वात आदराचं नाव, खूप मोठं असं नाव, गोल्डमॅन म्हणून ते ओळखले जायचे. बैलगाडा शर्यतीमध्ये ग्लॅमर आणण्याचं काम देखील त्यांनीच केलेलं. ग्लॅमरस असं व्यक्तिमत्व, नाचण्यामध्ये कुठे कमी नाही, गाण्यामध्ये कुठे नाही कमी नाही, असे pandharisheth फडके यांचं आज दुःखद निधन झालं. त्याबद्दल Aapla manus vm या यूट्यूब चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पण असं म्हणतात ना, एखादा माणूस जगतो, जगताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावर काम करत असतो, आपापलं नाव लौकिक मिळवत असतो आणि पण जेव्हा तो जातो तेव्हा त्याच्या मागे त्याचं राहतं नाव, त्याने केलेलं काम आणि त्याने कोणत्या क्षेत्रामध्ये त्याचं काम जास्त केलेलं आहे हे तो वेगळी छाप पाडून जातो. त्याबद्दल pandharisheth फडके यांच्याबद्दल आपण थोडी माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून आणि तुमच्यापर्यंत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आमच्या टीमने काही माहिती गोळा केलेली आहे, ती त्यातली माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आणि हळूहळू त्याच्यामध्ये काय मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्रातल्या बैलगाड्या शर्यतीतील प्रसिद्ध नाव म्हणजे pandharisheth फडके यांचा आजच हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं. ते ऑफिसमधून घरी जात असताना 1-1.5 तासाच्या दरम्यान त्यांचं दुःखद निधन झालं. सर्वांना माहीत असेल की बादल नावाचा जो बैल होता तो खूप प्रचलित होता. पण तो का प्रचलित होता हे सुद्धा त्याचं मूळ कारण म्हणजे pandharisheth फडके. महाराष्ट्रातील प्रसिद्ध गाडा मालक अशी pandharisheth फडके यांची ख्याती होती. पनवेलच्या विहिघरचे pandharisheth फडके यांच्या वडिलांच्या काळापासून, म्हणजे त्यांच्या वडिलांच्या काळापासून 1986च्या सालापासून बैलगाड्या शर्यतीत आवड त्यांना होती. म्हणजे pandharisheth फडके यांना सन 1986 सालापासून बैलगाडा शर्यतीमध्ये आवड होती. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बादल हा त्यांचा बैल महाराष्ट्रात फेमस आहे, तो का तर pandharisheth फडके यांच्यामुळे.
त्यांच्या दावणीत म्हणजे त्यांच्याकडे 40 ते 50 शर्यतीचे बैल असल्याचं बोललं जातं. म्हणजे सगळीकडे असं व्हायरल आहे की त्यांच्या दावणीत 40 ते 50 बैल आहेत. त्या बैलांचा खर्च लाखभर तरी आहे, म्हणजे त्यांना जे खाद लागतं ते लाखभर तरी आहे. बैलगाडा प्रेमी असण्यासोबतच म्हणजे बैलगाडा प्रेमी ते तर आहेतच, गोल्डमॅन म्हणून ओळखले जातात, महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. तुम्हाला माहिती आहे की pandharisheth फडके यांच्या गळ्यात ज्या चैनी होत्या, जे सोनं होतं ते किती किलोचं असेल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. असं सोनं मिरवून तो माणूस कुठे कुठे फिरायचा, अचानक गाडीमधून बाहेर यायचा, गाडीच्या वर बसायचे, हे तुम्हाला माहिती आहे. एक डॅशिंग असं व्यक्तिमत्व होतं. गळाभर मी मगाशी बोलल्याप्रमाणे गळाभर सोनं घालून गाडीच्या टपावर त्यांचा डान्स चांगला चर्चेत असायचा. ते इन्स्टावर देखील फेमस आहेत. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. म्हणजे ग्लॅमर म्हणजे जागतिक स्तरावर वेगळ्या पद्धतीने आत्ताच्या ट्रेंडिंग प्रमाणे नेण्यामध्ये pandharisheth फडके यांचं नाव लौकिक आहे आणि त्यांचा सर्वात मोठा वाटा आहे. जिथे जिथे बैलगाडा शर्यत व्हायची, म्हणजे जिथे जिथे बैलगाडा शर्यत होईल तिकडे pandharisheth फडके यांचा शर्यतीचा बैल नसणार हे क्वचितच झालेलं आहे. कुठल्याही शर्यतीमध्ये एक नंबर येणारा बैल हा pandharisheth फडके ना आपल्या दावणीत पाहिजे असायचा. म्हणजे प्रत्येक शर्यतीमध्ये पहिला येणारा बैल हा त्यांना पाहिजेच असायचा, भले तो कितीही किमतीचा असू दे, कितीही लाखांचा असू दे, पण त्यांच्या दावणीला असायचा. अशाच लोकांमुळे विचार करू शकता तुम्ही की शर्यत टिकली आहे आणि गोवंश टिकण्याचं कारण देखील हेच आहे. बैलांना खादीमध्ये शेंगदाणे, काजू, बदाम, डाळ, पिस्ता, खोबरं अशा सगळ्यांचा वापर खादीमध्ये केला जायचा. म्हणजे त्यांना जे दुभतं द्यावं लागतं बैलांना ते ह्याच्यामधून करून बैलांना आणि अंगाने तंदुरुस्त बनवण्यामध्ये pandharisheth फडके नंबर 1 ला असतात. म्हणजे बैलांना जे खाद द्यावं लागतं, जे दुभतं द्यावं लागतं बैलांना, तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा नंबर 1 आहे. म्हणजे बैलांना चांगल्या पद्धतीने खायला घालण्यामध्ये देखील pandharisheth फडके यांचा पहिला नंबर होता.
pandharisheth फडके हे शेकाप म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे नेतेही राहिले आहेत. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. 2022 मध्ये, 2022 मध्ये तुम्हाला एक मी अधोरेखित करून देतो की आत्ताच काही दिवसापूर्वी कल्याणमध्ये गणपत शेठ गायकवाडांकडून एक हल्ला झाला होता महेश गायकवाडांवर आणि मध्ये राहुल पाटील वाचला, राहुल पाटील वाचला. तर तोच राहुल पाटील आहे की ज्याच्याबरोबर अंधाधुंद गोळीबार झाला होता कल्याणमध्ये रस्त्यावर. तुम्ही तो व्हिडिओ देखील, ती क्लिप देखील बघितली असेल. आणि त्याच्यासाठी पंढरीशेठ फडकेंवर देखील गुन्हा झाला होता, त्यांना अटक झाली होती. pandharisheth फडके यांना अटक झाली होती आणि या प्रकरणात त्यांना काही महिन्यापूर्वी जामीन मिळाला होता. म्हणजे काही महिन्यापूर्वी या प्रकरणामुळे त्यांना जामीन मिळाला होता. pandharisheth फडके जामिनावर बाहेर होते. pandharisheth फडके जामिनावर बाहेर होते. 2020 मध्ये देखील असाच काहीतरी किस्सा आहे. म्हणजे कसं वेगवेगळं करायचं हे त्यांना सांगायची गोष्टच नाही. 2020 मध्ये पनवेलमध्ये एका क्रिकेट मॅचच्या दरम्यान मैदानात एंट्री करताना त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला होता. हवेत अंधाधुंद गोळीबार केला होता. एकूण 4 राऊंड त्यांनी हवेत फायर केले होते. 4 राऊंड हवेत फायर केले. त्यांच्यासोबत असलेल्या समर्थकांनी त्यांच्यावर नोटाही उधळल्या होत्या, नोटा उधळल्या होत्या समर्थकांनी. या प्रकरणी देखील त्यांच्यावर गुन्हा होता. म्हणजे अंधाधुंद गोळीबार हवेत केला तरी गुन्हा होऊ शकतो, हा देखील गुन्हा त्यांच्यावर होता. बैलगाड्या शर्यतीवर बंदी आल्यानंतर, म्हणजे बैलगाड्या तुम्हाला माहिती आहे, बैलगाड्या शर्यतीवर बंदी आणलेली, त्याच्यावर देखील पुन्हा यासाठी प्रयत्न करण्यामध्ये देखील pandharisheth फडके पुढे होते. पंढरीनाथ फडके महाराष्ट्र बैलगाड्या शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष होते. महाराष्ट्राच्या बैलगाड्या शर्यतीच्या असोसिएशनचे अध्यक्ष देखील राहिलेले आहेत ते. बैलगाड्या शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी पुढाकार घेतला. म्हणजे जे बैलगाड्या शर्यत होण्यासाठी ज्या ज्या बाबी असतात, ज्या ज्या केसेसमध्ये पुढाकार घ्यायचा असतो, कारण बैलगाड्या शर्यत होत नव्हती. तुम्हाला माहिती आहे की गोपीचंद पडळकर यांनी कशी गनिमी काव्याने बैलगाड्या शर्यत केलेली हे तुम्हाला देखील माहिती आहे मागच्या सरकारच्या काळात पुढाकार घेतला होता. जवळपास 40 ते 50 शर्यतीचे बैल त्यांच्या दावणीला अजूनही 40 ते 50 बैल त्यांच्या दावणीला आहेत. pandharisheth फडके महाराष्ट्रातल्या टॉपच्या समजल्या जाणाऱ्या बादल नावाचा बैल होता. मी सुरुवातीला देखील तुम्हाला बोललेले की बादल नावाचा जो बैल होता तो पंढरीशेठ फडकेंचा आहे आणि तो टॉपचा बैल होता, आत्ता सुद्धा आहे.
याच बादलने तब्बल 11 लाख रुपये बक्षीस असलेली शर्यत जिंकली. ह्या बादलने 11 लाख रुपये बक्षीस असलेली शर्यत जिंकली. बादलचा मोठा चाहता वर्ग आहे. बादलचा मोठा चाहता म्हणजे त्याला मानणारे खूप लोक आहेत. बादल नावाचा जो बैल आहे त्याचा चाहता वर्ग खूप मोठा आहे, त्याची फॅन फॉलोईंग खूप आहे, हे तुम्हाला माहीत असेल. शर्यतीत पहिला नंबर येण्याचे सिक्रेट म्हणजे व्यायाम, वेळच्या वेळी खाद, निगा राखणं. बैलांना खादीमध्ये शेंगदाणे, काजू, बदाम, डाळ, पिस्ता, खोबरं अशा सगळ्यांचा वापर करून बैलाला अंगाने तंदुरुस्त बनवण्यासाठी पंढरीनाथ फडके नंबर 1ला असतात. म्हणजे तंदुरुस्त बैलांना बनवण्यासाठी पंढरीनाथ फडके हे नंबर 1ला असतात. बादल, त्यातलाच बादल हा बैल माणसांमध्ये मिसळणारा, व्यायाम, वेळच्या वेळी खाद, निगा राखल्याने बादलने पंढरीनाथांना मोठी कमाई करून दिली होती. pandharisheth फडके यांना बादलने खूप मोठी कमाई देखील करून दिली होती. म्हणजे शर्यतीमध्ये तो जिंकायचा, त्याच्यातून त्यांची कमाई झाली होती. तर हे काही मुद्दे आहेत, त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती जी आम्हाला मिळाली, आमच्या टीमने जमा केली वेगवेगळ्या माध्यमातून, ती मी तुमच्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. pandharisheth फडके यांच्याबद्दल जितकं सांगावं तितकं थोडं आहे. काही चांगल्या बाबी आहेत तर काही अतिशयोक्तीने ज्या पंढरीशेठ फडकेंनी केल्या होत्या त्या बाबी आहेत. पण खूप चांगलं व्यक्तिमत्व, सर्वांना एकदम डॅशिंग असं व्यक्तिमत्व, त्यांना नाचायला आवडत होतं, गायला आवडत होतं. आणि एक जे म्हणतात की आयुष्य कसं जगलं पाहिजे, मौज मजा आणि सगळ्यांना घेऊन चालून, तर हे आपण pandharisheth फडके यांच्याकडूनच शिकलं पाहिजे. आणि बैलांसाठी काय करावं, गोवंशासाठी काय करावं, बैलगाड्या शर्यत कशी टिकून राहावी, बैलगाड्या शर्यत का टिकावी, यासाठी काय केलं पाहिजे, कसा लढा दिला पाहिजे, हे pandharisheth फडके यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण pandharisheth फडके यांच्या काही आठवणी, काही इतिहास तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हे मुद्दे तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा pandharisheth फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली आहे. आणि एक गोष्ट आहे की बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणारे जो चाहता वर्ग होता त्यांना pandharisheth फडके अक्षरशः पोरकं करून गेलेले आहेत. त्यांच्या आकस्मिक निधनाने आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणाऱ्या लोकांवर शोककळा पसरली आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि असाच व्यक्ती पुन्हा पुन्हा जन्माला यावा, एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि त्यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथेच थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस यूट्यूब चॅनल. त्याला जास्तीत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्या मराठी बांधवांना सतत सहकार्य करा, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.